नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या किचन मध्ये. तर आज मी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा सण जो असतो तो भोगीचा सण असतो, त्यासाठी आपल्याला शेंग सोलाना बनवायचा असतो. तर आज मी शेंग सोलाना बनवत आहे. तर आज मी शेंग सोलाण्यासाठी हे रात्री भिजत घातलेले हे शेंगदाणे, हरभरे आणि घेवडा, ही वालीची शेंग, वांग, गाजर, बटाटे आणि ही वाटाणा हे आपण शिजवून घेणार आहे कुकरमध्ये. आपल्याला कुकरमध्ये एक शिट्टी काढून घ्यायची आहे आणि आपल्याला शेंग सोलाना म्हणजे एकदम सुकी भाजी बनवायची आहे, त्यामुळे हे सगळे पदार्थ शिजले पाहिजे. त्यामुळे आपण आधी कुकरला शिजवून घेऊया. आपण एक तांब्या आणि ह्यात आपण एक तांब्यात पाणी ओतून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावून आपण आपल्या गॅसवर ठेवून घेऊया. आपण मगाशी हे सर्व पदार्थ कुकरमध्ये शिजवून घेण्यासाठी टाकलेले होते. तर बघा 10-15 मिनिटात आपले हे सर्व भाजीपाले आणि वाटाणा, शेंगदाणा, हरभरा सगळे व्यवस्थित शिजून निघालेले आहे. आता ह्याची आपण भाजी करून घेऊया. सुरुवातीला आपण 2 पळ्या तेल टाकून घेऊया कढईत. भाजी आपली एकदम सुटसुटीत अशी झाली पाहिजे, त्यात अजिबात आपल्याला पाणी वगैरे काही ठेवायचं नाही. तर तेल तापलेलं आहे, आपण थोडीशी मोहरी आणि जिरं यात घालून घेऊया. चांगलं तडतडल्यानंतर न कढीपत्ता घातल्यानंतर न हे आपल्याला सर्व भाजी तेलात चांगली शिजवून तळून घ्यायची आहे. शकता मी भाजी टाकून घेतलेली आहे आणि आपण 2 मिनिटं त्याच्यावर झाकण लावून ठेवून घेऊया. शकता आपली तेलात चांगली भाजी तळलेली आहे. जर तुम्ही आता माझ्याकडे जेवढे पदार्थ आहेत तेवढ्या पदार्थात मी शेंग सोलाला बनवत आहे. जर तुमच्याकडे मेथीची भाजी असेल, पालक असेल, चाकवत असेल, तांदूळ असेल, सगळे भाज्या यात टाकू शकता तुम्ही. आता सध्या माझ्याकडे एवढेच पदार्थ उपलब्ध आहेत, त्यामुळे मी एवढेच पदार्थाची शेंग सोलाना बनवत आहे आणि खूप छान होणार आहे, टेस्टी पण होणार आहे. तर आता आपण ह्यात मसाले टाकून घेऊया. हे बघू शकता, हे बेडगी मसाला आहे, अर्धा चमचा बेडगी मसाला, घरचा रोज वापरणारा अर्धा चमचा मसाला आणि थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आपण ह्याला एकजीव करून घेऊया. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, भोगी दिवशी भोगी का साजरी करतात, हे शेंग सोलाना का करतात, याच्या मागचं कारण काय आहे? तर मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगत आहे. या भोगी दिवशी ना इंद्रदेवानी या पृथ्वीला एक प्रार्थना केली होती की या धर्तीवर, आपल्या धर्तीवर आयुष्यभर म्हणजे आपण आहोत तोपर्यंत पिकाची इतकी भरभराट व्हावी, इतकी भरभराट व्हावी की आपल्याला अन्न कमी नको पडायला, म्हणून प्रार्थना केली होती इंद्रदेवानी. त्यामुळे हे सर्व पिकत राहावे म्हणून आपल्या भोगी दिवशी हा नैवेद्य केला जातो आणि आपण देवाला दाखवतो का की इंद्रदेवानी ही सर्व परंपरा अजून पुढे अजून आपल्या पिढीन पिढ्यानुसार चालत असावी, चालू राहावी आणि आपल्या धर्तीवर पीक येत राहावं, त्याची भरभराट व्हावी म्हणून हा भोगीचा सण साजरा आपण करत आहोत.
आणि दुसरं आपलं शास्त्रीय कारण म्हणजे आपल्या ह्या दिवसात आपल्याला खूप थंडी वाजते, थंडी सुटलेली असती आणि हे शेंग सोलाण्याचे जे पदार्थ आहेत ना ते सर्व पदार्थ उष्ण असतात. आपण जो बाजरीच्या भाकरीला तीळ लावून भाकरीला करतो आणि तिळात पण जास्त उष्णता असते आणि ते खाल्ल्यानंतर ना आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण व्हावी, उष्णता निर्माण व्हावी म्हणून ह्या शेंग सोलाना बी आपण करतो. याचं शास्त्रीय कारण हे आहे. तुम्हाला मला जेवढं माहिती होतं तेवढं सांगितलं. जर तुम्हाला ह्याच्या अजून जास्त माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आता ह्याच्यावर थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट, कोण वाटण वगैरे वाटून टाकत आहे पण मी शेंगदाण्याचं कूट, मला शेंगदाण्याचं कूट आवडतं, आमच्या घरच्यांना पण आवडतं शेंगदाण्याचं कूट, त्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. तर बघू शकता आपली भाजी एकदम छान, वास पण छान सुटलेला आहे. तुम्हाला जर ही भाजी नक्की आवडली असेल माझी रेसिपी तर तुम्ही पण भोगी दिवशी हा रेसिपी करा आणि आपल्या देवाला नैवेद्य दाखवा आणि तुम्ही पण देवाकडे प्रार्थना करा. आपल्या धर्तीवरती अशीच पिकाची भरभराट व्हावी आणि अजून पुढे आपल्या मुलांबाळांना वगैरे पीक पुरावे यासाठी प्रार्थना करा आपल्या देवापुढे. तर ही आपली भाजी आता तयार झालेली आहे. आपण 2 मिनिटं ह्याच्यावर झाकण लावून ठेवूया आणि आपला गॅस बंद करून घेऊया. हे बघू शकता माझी भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.